तर हेअरफॉल आणि डॅन्ड्रफ हे अनेक कारणांनी होऊ शकतं. बरेचदा ते न्यूट्रिशनल डेफिशियन्सीजमुळे सुद्धा होऊ शकतं किंवा जर तुम्ही हेअर हायजीन फॉलो करत नसाल तर त्यामुळे सुद्धा होऊ शकतं. तर न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज ह्याबद्दल आपण थोडं बोलूयात. तर न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज कुठल्या? तर झिंकची डेफिशियन्सी म्हणजे पंपकिन सीड्स, मेलन सीड्स हे तुमच्या आहारामध्ये जास्ती असलं पाहिजे. त्याचबरोबर व्हायटमिन B12च्या डेफिशियन्सीनी पण होऊ शकतं. तर व्हायटमिन B12 हे शरीर स्वतःच बनवू शकतं. त्यासाठी तुम्हाला 1 ग्लास ऑफ बटरमिल्क दिवसभरात घेतलं तरी खूप असतं, पुरेसं असतं. नेक्स्ट डेफिशियन्सी आहे व्हायटमिन डीची डेफिशियन्सी. तर sunlight exposure is the best way. तर exposing yourself to sunlight either 10 minutes सकाळी किंवा 10 मिनिट्स संध्याकाळी, त्यांनी सुद्धा तुमची न्यूट्रिशनल डेफिशियन्सी कव्हर अप होऊ शकते. त्याचबरोबर जर बायोटीनची डेफिशियन्सी असेल तर त्यामुळे सुद्धा डॅन्ड्रफ होऊ शकतो. मग ते तुम्ही कसं कव्हर अप करू शकता? तर स्वीट पटेटोज हा एक्सलंट सोर्स आहे. त्याचबरोबर जे व्हायटमिन ए रिच फूड्स आहेत, म्हणजे रेड आणि yellow coloured fruits and vegetables जे आहेत, पालेभाज्या आहेत, त्याचं जर सेवन तुम्ही वाढवलं तर डॅन्ड्रफचं प्रमाण कमी होऊ शकतं. अनेकदा बॉडीमध्ये जर इन्फ्लमेशन असेल तर डॅन्ड्रफचं प्रमाण वाढतं. मग त्यासाठी तुम्ही अँटी इन्फ्लमेटरी फूड्स घेतले पाहिजेत. म्हणजे काय, टर्मरिक झालं, तूप झालं किंवा त्याचबरोबर तुम्ही omega 3 rich fatty acid foods म्हणजे फ्लॅक्सीड्स झाले, आल्मंड्स झाले, वॉलनट्स झाले आणि जर नॉनव्हेज असाल तर फिशचं प्रमाण. तर हे जर तुम्ही सगळं फॉलो केलं along with following proper hair hygiene तर तुमचं डॅन्ड्रफ पण कमी होऊ शकतं आणि मध्ये हेअरफॉल पण कमी होतं.